नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे, काही चुकला तर माफ करा. आज मी चालू आहे गावठी वाटाण्याच्या शेंगा आणाया आमटीला. आधी बरं पिशवी कॅरी बॅग.
जर चांगला व्हिडिओ बनव बरं का.
हा.
बरं, कसा व्हिडिओ बनवतो आज रामदास आज?
तर मित्रांनो, तिकडे खाली वाटाणा दिसतोय, तिकडे जायचे आपल्याला. चला मित्रांनो, आपण पोहोचलोय आता. इडं खाली जायचे आपल्याला थोडासा, तर चला जाऊ. ही आमची आजी. आई दी वाटाणा दीदी कुठे? तर मित्रांनो, बघा हे वाटाण्याचा वावर. किती वाटाणा आलं ती एका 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 झाडाला. बघा, एक खुडून तो हे एक वाटाणा किती मस्त. आणि इकडं खाली या वावरात हरभरा पेरले. चला बरं, जाऊन पाहू आलाय का नाही. तर मित्रांनो, एक बा फुले आले ती आणि हरभरे आले ती. एक दिवस उळ्याचा व्हिडिओ बनवू आम्ही. तर मित्रांनो, या वाटाणा खायला. आता पिशवी भरून घेऊ. इडं वाटाण्याची शेंगा ठेवल्या ती. मित्रांनो, या पिशवीत भरून घेतल्या ती. या पहा. चला आता जाऊ आपण. मित्रांनो, ते तिकडं पहा किती आंब्याला वार आलाय. झूम करून दाखवतो त्या पहा. एवढं जर आंबं लागलं तर जम आंबं खायला भेटतील. औंधा आंबेल तोच नाही. मित्रांनो, आपण घरापाशी पोचलोय. आता वर चढतो. बघा, मोठा धस आहे, जाम दोन लागत आहे. पोचलोय घरापाशी, तर आता जाऊ घराक.
रामदास गेला शेंगा आणाय, अजून येईना. मग काय करतोय बरं बापूनी आला आला. किती आणल्या? आणल्या का एखाद कालवणाचं? हा ना.
एवढे एवढे आणले त्या.
हा, बरेच आणल्यात म्हणजे आमची होईल हो चांगली.
आई, शेंगा आणलेत खरी, पण आमटी भारी बनवायची बरं का.
मग आता एवढा लांब गेलता पोरे, मग मस्तपैकी आता सोलून घेऊ. बऱ्याच लय ना.
तर मित्रांनो, आज रामदासने व्हिडिओ बनवला, म्हणजे मीच त्याला मुद्दा म्हणून व्हिडिओ बनवायला सांगितलं होता. कसं आहे मित्रांनो, ह्या वयात पोरांचा धाडस व्हावा, कुठंतरी स्टेज डॅरिंग व्हावा, कुठंतरी शाळेत भाषण करावा, कॅमेरासमोर बोलायची डॅरिंग व्हावा, म्हणून ही गोष्ट मी रामदासला सांगितली. आणि तसं तो शाळेत जातोय. आता त्याला शाळा शिकवायची, पण भविष्यात मित्रांनो आता नोकऱ्या भेटतात नाही भेटते, पण काहीतरी पोरांना पण आपला करिअर घडवा म्हणून एक मोटिवेशन म्हणून रामदासला मी एक प्रेरणा दिली का तू व्हिडिओ बनव. आणि त्यांना येडावाकडा का त्याला काय आता कॅमेरा धरता येत नाही, कॅमेरा बिमेरा असा हलता होता, पण बनवायचा प्रयत्न केला त्यांना मित्रांनो.
तर मित्रांनो, मला काही एवढी प्रॅक्टिस नव्हती. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.